CCN news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
buldanaच्या बाप्पूचं करायचं काय? buldanaच्या बाप्पूचं करायचं काय?
काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल केलेल्या विधानामुळे महाराष्ट्राचे राजकीय वातावरण चांगलेच ढवळून निघाले असून त्यांच्या वक्तव्याचे तीव्र पडसाद संपूर्ण राज्यात उमटत आहे. या प्रकरणी भाजपासह हिंदुत्ववादी संघटना चांगल्याच आक्रमक झाल्या असून ठिकठिकाणी हर्षवर्धन सपकाळ यांचा निषेध व्यक्त करण्यात येत आहे. Chikhli शहरात देखील युवा मोर्चाचे विजय वाडेकर, शहराध्यक्ष सागर पुरोहित यांच्या नेतृत्वामध्ये छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये हर्षवर्धन सपकाळ यांचा निषेध करण्यात आला. यावेळी विविध घोषणा देण्यात आल्या.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी CCN news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.